चला, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या आवडत्या चॅनलवरती. तर आदिवासी विभागाची परीक्षा या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे डेट वगैरे आलेली आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं कमेंट असं होतं की ग्रंथपाल या पदासाठी काही महत्त्वाचे जे की मोस्ट IMP, म्हणजे जेवढे काही लायब्ररियनचे पेपर्स किंवा ग्रंथपालचे आत्तापर्यंत झालेले आहेत वेगवेगळ्या विभागामध्ये, तर त्यांच्यामध्ये एक प्रकारचे कॉमन प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. सो ते कॉमन प्रश्न कोणते आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओतून प्रोव्हाइड करणार आहे. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला अतिशय मोस्ट IMP होणार आहे. आणि जे काही शेवटचे दिवस वगैरे तुमच्याकडे उरलेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सराव करा PYQचा. माझ्याकडे PYQ आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील माझा कॉन्टॅक्ट नंबर 7620174396 हा आहे. प्रत्येक विषयाचे जवळपास माझ्याकडे 1500 1500 काय आहेत, PYQ आहेत, लक्षात असू द्या. एक पेपरसुद्धा आहे आदिवासी विभागाचा, तर ज्यांना कोणाला हवा असेल वेळ न गमावता ते पेपर घ्या. आणि स्पेशल जे लायब्ररियनचे काही कायदे वगैरे आहेत ते सुद्धा थोडंफार पाठ करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेत जे काही मार्क्स आहेत ते वाढून मिळतील. चला, वेळ न गमावता पाहूयात पहिला प्रश्न की सर्वांसाठी पुस्तके हा ग्रंथालय कायदे व अधिनियमनुसार कितव्या भागात आहे? तर बघा, ग्रंथालय कायदे आणि अधिनियम नावाचं एक बुक वगैरे तेवढं नका वाचत बसू, एक नॉर्मल कॉन्सेप्ट आहे हे. हे एकच प्रश्न दिसला मला खूपदा खूप साऱ्या या ग्रंथालयाच्या पेपरमध्ये. तर हा जो अधिनियम आहे तो जवळपास कितव्या दुसऱ्या भागामध्ये हा डिस्कस केलेला आहे किंवा समाविष्ट आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. आणि अशा पद्धतीचे प्रश्न किंवा एक ग्रंथपालची माझ्याकडे प्रश्नपत्रिकासुद्धा आहे ग्रंथपालची, म्हणजे ते ग्रंथपालासंदर्भात थोडीफार माहिती, एक दोन प्रश्न माहीत असू द्या. त्यानंतर तसे एक 40 प्रश्न काढलेले आहेत, ज्यांना कोणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करा. सगळ्या त्याच्यामध्ये कंबाईन आहे. कलकत्ता लायब्ररी नेटवर्कची निर्मिती कोणत्या संस्थेनं केलेली आहे? तर कलकत्ता लायब्ररी नेटवर्क किंवा ग्रंथालय नेटवर्कची निर्मिती जी आहे ती जी निसान या नावाची जी संस्था होती, तिचं फुल फॉर्म वगैरे तेवढं महत्त्वाचं वाटत नाही म्हणून ते शॉर्ट फॉर्ममध्ये टाकलं. तर निसात असं काहीतरी नाव वगैरे आहे. तर या कंपनीच्या सहयोगानं जे आहे ते हे लायब्ररी नेटवर्कची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय विज्ञान ग्रंथालय कोणत्या ठिकाणी आहे असा हा प्रश्न आहे.
तर राष्ट्रीय विज्ञान ग्रंथालय जे आहे ना ते सध्याला कुठं आहे? नवी दिल्ली. त्यानंतर राष्ट्रीय अभिलेखागार वगैरे जे आहेत ते सगळं नोट डाऊन करून घ्या. जे महत्त्वाचं महत्त्वाचं काय संग्रह साठा म्हणजे जे पुरातन काळातलं जे काही वेद वगैरे आहेत ते सुद्धा कुठं आहेत हे थोडंफार शोधा, कारण का ते ग्रंथालयाचा पेपर आहे तुमचा, त्यामुळे थोडीफार ग्रंथालयाची काय काय कुठं कुठं कसं असतं हे थोडंफार माहिती तुम्ही करून घ्या शेवटच्या दिवसामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातलं पहिलं राजघराणं जे सातवाहन आहे यांची अधिकृत भाषा कोणती? तर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम राज्य करणारं सातवाहन हे घराणं होतं. जवळपास याचा जो काही संस्थापक वगैरे होता तो सिमुक नावाचा राजा होता आणि या घराण्याची जी काही राजधानी होती ना ती राजधानी होती पैठण, लक्षात असू द्या. त्यानंतर परत आजच्या महाराष्ट्रामध्ये यादव घराण्याचा जो काही कालखंड आहे ना तो मराठी साहित्याचा काय सुवर्णकाळ मानला जातो, लक्षात असू द्या, हेही नोट डाऊन करून घ्या. मराठी साहित्याचा सुवर्णकाळ यादव घराण्याला म्हणतात. यादव घराण्याची जी काही राजधानी आहे ती देवगिरी आणि दौलताबाद हे दोन होते. जे काही महाराष्ट्रातले महत्त्वाचे महत्त्वाचे राजे महाराजे झालेले आहेत त्यावर थोडंफार एकदा नजर टाका, 100% तुम्हाला तसे प्रश्न दिसतील. चला, याचं उत्तर काय आहे? प्राकृत भाषा जी आहे ती अधिकृत भाषा जी आहे ती या सातवाहन घराण्यातली होती. आलं लक्षात? त्यानंतर अजून जर पाहिलं तर आपली जी मराठी भाषा आहे ती प्राकृत आणि संस्कृत या दोन भाषेच्या काय संयुक्त विद्यमाने बनलेली आहे किंवा या दोन भाषेच्या विकासातून ही मराठी भाषा या ठिकाणी बनलेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर पहिला कीर्तिवर्मन नावाचा जो काही राजा होता तो खालीलपैकी कोणत्या राजवंशातील होता? तर हा जो राजा आहे तो कोणत्या चालुक्य घराण्यातील हा एक महत्त्वाचा राजा या ठिकाणी होता. आलं लक्षात? त्यानंतर राष्ट्रकूट घराण्याचं जे काही स्थापना वगैरे आहे किंवा राजधानी लक्षात ठेवा ती होती मान्यखेत. त्यानंतर वाकाटक घराण्याची जी काही स्थापना वगैरे ते थोडं रिसर्च करून घ्या. त्यासोबतच चालुक्य घराणं हे याची राजधानी जी आहे ती बदामी. पुढं प्रश्न आहे, सो त्याचं उत्तरसुद्धा लक्षात ठेवून घ्या. हे बदामी जे आहे ते या राजाची होती. हे ऑलमोस्ट यांचं जे काही कारभार किंवा साम्राज्य वगैरे जे आहे ते कर्नाटक राज्याच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी होतं. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा, काकतीय रुद्रेश्वर किंवा रामप्पा नावाचं जे काही मंदिर आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते जे आहे मंदिर ते तेलंगणामध्ये स्थित असणारं एक महत्त्वाचं मंदिर आहे बरं. मोस्ट IMP लक्षात ठेवा. जे काही आपल्या भारतातली महत्त्वाची महत्त्वाची प्राचीन वास्तू आहेत ना त्यावर 100% थोडंफार लक्ष घाला. आलं लक्षात? त्यानंतर पुढं बघा की 2023मध्ये युनेस्को होयसाळ काळातील कोणत्या राज्यातील ठिकाणी जागतिक वारसा स्थळात म्हणून घोषित केली?
तर ही जी आहे ती कर्नाटकमधली ही होयसळ नावाची मंदिरे या ठिकाणी त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. आपल्या भारतातली जवळपास 43 जी काही वेगवेगळी वारसा स्थळे आहेत ती युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये घोषित करण्यात आलेली आहेत किंवा ती आहेत. ओके, त्यानंतर अजून जर पाहायला गेलं तर जवळपास 2024मध्ये सुद्धा एक नवी दिल्ली येथील अहोम राजवंशाची एक कफन करण्याची पद्धत वगैरे आहे, जे की चराईदेव नावाचं सुद्धा आहे, ते ॲड करण्यात आलेलं आहे. हे आहे 43वं, लक्षात असू द्या. आणि अजून याच्यामध्ये काही डाऊट वगैरे असतील तर कळवा. आपल्या महाराष्ट्रामधील जवळपास किती 5 वेगवेगळे जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद आहे. त्याच्यामध्ये वेरूळ, अजिंठा, वेरूळ, एलिफंटा लेण्या, त्यानंतर पश्चिम घाट आणि पाचवं आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे आहेत. सो नोट डाऊन करून घ्या. आणि शेवटचा प्रश्न, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा जी आहे त्याचा शुभंकर कोण आहे? तर याचा शुभंकर हिमबिबट्या हा आहे. आणि याच्यामध्ये अजून इन डिटेल पाहायला गेलं तर खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा जी आहे ती फेब्रुवारीमध्ये ऑर्गनाईज केली गेली होती, जे की लडाख, गुलमर्ग आणि अजून एक ठिकाण होतं लेह, या ज्या 3 ठिकाणी आहे ती ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. हे तीनही स्टेट जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये आहेत, लक्षात असू द्या. आणि याच्यामध्ये सर्वोच्च कामगिरी कोणती? भारतीय सैन्य दलांनी गाजवलेली आहे. ओके, त्यांनी 10 पदके वगैरे जिंकून ही जी क्रीडा आहे ती आपल्या नावावर केली किंवा त्यांनी त्याचं विशेष कामगिरी बजावलेली आहे. आणि अजून एक आहे बरं, खेलो इंडिया युथ गेम्स म्हणून. ओके, लक्षात असू द्या, ते वेगळे आणि हे वेगळे. याचं आयोजन जानेवारीमध्ये केले गेलं 2024मध्ये. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त पदतालिकेमध्ये कोण? महाराष्ट्र जास्तीत जास्त काय त्या ठिकाणी पदके वगैरे जिंकलेली आहेत. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी ज्यांनी ज्यांनी फॉर्म वगैरे भरला असेल त्यांना बेस्ट ऑफ लक परीक्षेसाठी. जे काही वेळ वगैरे आहे तुमच्याकडे कमी आहे, पण त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत माझ्याकडे आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील करून घ्या तयारी. 1300 1300 PYQ आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GKची. चला, ज्यांना कोणाला हवं असेल वर कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट करा.